शिवलीलामृत कथासार ही पोथी श्रावण महिन्यामध्ये वाचायला खूप ज्ञानाचं भंडार म्हटलं तरी चालेल आणि साक्षात परमेश्वर महादेवाचा अंश ह्या पोथीमध्ये आहे. आणि आज मला बोलायचं आहे ते ह्याच विषयावर बोलायचं आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रावण महिना चालू आहे आणि आपल्याला बोलायचं आहे श्रावण महिन्यातल्या शिवलीलामृत ह्या कथासार आणि कथेंच्या बाबतीत. त्याच्याबद्दलचे खूप छान अनुभव जीवनामध्ये प्रत्येकाला आलेले आहेत आणि त्या अनुभवांवरच मी आज आपणास काही सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्याच्या पूजेच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शिवलीलामृतात म्हटलं आहे की ज्या वेळेला महादेवाची कृपा होते त्यावेळेला एक मूर्ख माणूस पंडित बनतो, एक लंगडा माणूस पंगू बनतो. आणि ह्या गोष्टी खऱ्या आहेत, सत्य आहेत. बाकीच्यांचं मला माहीत नाही, परंतु माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये मला असा अनुभव आला आहे आणि हेच अनुभव मी माझ्या याच्या पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे की भक्तीत मला काय काय अनुभव आले. जर तसं बघायला गेलं तर ऐश्वर्याच्या आणि श्रीमंतीच्या बाबतीत बघायला गेलं तर मी लग्न करून 1982 साली पाचोरा शहरामध्ये आले. तर माझ्या सासऱ्यांचं नाव पंडितराव तंगाशेठ दुसाने. सगळ्यांना माहीत आहे की माझ्या सासऱ्यांचं स्वतःचं घर नव्हतं आणि त्यांच्या नावावर कोणताही सातबाराचा उतारा तुम्हाला कुठेही आढळणार नाही. याचाच अर्थ भाड्याच्या घरात राहणारं एक साधारण असं कुटुंब आमचं अगोदरपासून होतं आणि आम्ही पण बऱ्याच वर्ष भाड्याच्या घरात राहिलो आहे. तर माझा सांगायचा उद्देश हा आहे की भाड्याच्या घरात राहणं म्हणजेच आमच्याकडे ऐश्वर नव्हतं. तर अशा काळामध्ये ज्या वेळेला आपण भक्तीत लागतो तर त्या भक्तीमधून आपल्याला त्याचं फळ खूप छान मिळतं आणि याचा अनुभव आम्ही स्वतः एक एक करून घेतला आहे जीवनामध्ये. असे काही अनुभव आले की ते अनुभव शेअर करताना अंगावर काटा येतो आहे. तर हे अनुभव मी आपणास सांगणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे जसं दारिद्र्य आणि ऐश्वर याचं उदाहरण मी ह्या व्हिडिओमध्ये दिलं आहे की आज स्वतःचं घर आहे, थोडीशी का होईना शेती आहे, कर्ज असून का होईना परंतु आमचा स्वतःचा पेट्रोल पंप झाला आहे. कर्ज फिटेल परंतु हे सगळं फक्त महादेवाच्या आणि स्वामी समर्थांच्या कृपेमुळे मला याचा अनुभव आला आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी भक्तीमधून आलेले अनुभव आपणास टाकणार आहे आणि आपण ते स्वतः बघायचे आहे, वाचायचे आहे आणि अनुभवायचे आहे. हे सर्व का लोक म्हणतात की ऑनलाईन जीवनामध्ये लोक येतात तर ते प्रसिद्धीसाठी येतात, पण माझा स्वतःचा उद्देश ऑनलाईन येण्यासाठी प्रसिद्धी हा मुळीच नाही. कारण मी वयाच्या 5व्या वर्षीपासून काव्य लिहिते. माझ्याजवळ खूप मोठं काव्यभंडार आहे, परंतु आत्तापर्यंत मी कधीही संपादित केलेलं नाही. जर प्रसिद्धी हवी असती तर ते काव्य संपादन करूनही मला प्रसिद्धी मिळवता आली असते. परंतु ऑनलाईन येण्याचं कारण हेच की आपल्याला जीवनात जे अनुभव आले आहे भक्तीमधून ते इतरांनी ऐकावे आणि त्यांनाही भक्तीमध्ये भक्तीत जाऊन त्यांनीही भक्ती महादेवाची भक्ती करून, स्वामी समर्थांची भक्ती करून आपल्या जीवनातील प्रश्न सोडवावे आणि भक्तीतील एक सुंदर अनुभव प्रत्येकाने अनुभवावा, हीच एक अपेक्षा माझी ऑनलाईन येण्यामागे आहे. श्री स्वामी समर्थ.